राज्याच्या काही भागात पाऊस पडतोय, पण पावसाचा जोर कमी आहे. मात्र आजपासून राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या मात्र अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी आणि मंगळवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले.